मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मैत्र या यूट्यूब चॅनेलवर मी सखी संगीता तुमचं स्वागत करते मनी जे दाटले आपल्या कार्यक्रमात. मागच्याच आठवड्यात आपण आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा केला. त्यानिमित्तानं अनेक मैत्रिणींची भेट झाली, ऑनलाईन आणि काही जणींशी प्रत्यक्षात देखील. तेव्हा विचार केला आपल्या मैत्रच्या मैत्रिणींशी देखील थोडंसं हितगुज करावं. प्रिय सखी, कशी आहेस? बरी का गं? नेहमीसारखी मस्त का नाहीस आणि थकल्यासारखी वाटतेस? अगं बघता बघता अर्धा प्रवास झाला देखील आपला. काही वेळेला खूप सुखाचा झाला, काही वेळेला खूप अडचणींचा, पण आता पुढचा मात्र छानच व्हायला हवा. म्हणूनच या टप्प्यावर काही गोष्टी शेअर कराव्याशा वाटल्या. मी काही दिवसांपूर्वी कुठेतरी वाचलं होतं, don't die with dreams, die with memories. आपल्या इच्छा, स्वप्न पूर्ण करून आपलं मन आणि पोट भरून घ्यावं आणि मग जगाचा निरोप घ्यावा. मी बरीच अस्वस्थ झाले आणि यावर विचार करू लागले. काय म्हणतेस, तुला तुझी स्वप्न आठवत देखील नाहीत? आवडीनिवडी देखील विसरलीस? मग जरा थांब, मागे पहा. हा एवढा प्रवास किती समर्थपणे आपण केलाय. वाटेतल्या खाचखळग्यांना न जुमानता अडचणींचे डोंगर ओलांडून आपापले संसार आपण किती समंजसपणे सांभाळलेत. आता आपली मुलं मोठी आणि जबाबदार झाली आहेत, तेव्हा थोडी बाजूला हो. मान्य आहे, ते इतकं सोपं नाही आहे, पण आपणच स्वतःला जास्त गुंतवतो ना. आपण आजपर्यंत कितीतरी बदल अनुभवलेत आणि स्वतःला किती अपडेट केलं आहे. लग्नानंतर आपण साड्याच घालायचो आणि आता जीन्स देखील वापरतोय. आपण नूरजहाँ आणि सैगल ऐकलेत आणि आता अरिजित सिंग आणि श्रेयाला देखील तितक्याच आवडीनं ऐकतोय. लग्नानंतर शिकायचं की नाही, करिअर की घर, अशा प्रश्नांसाठी आपण किती बंडखोरी केली होती. आपल्यात ही बंडखोरी या ठिणग्या आजही आहेत. त्यांना जरा बाहेर काढ, जरा आरशातून स्वतःकडे पहा. तुला आपला आत्तापर्यंतचा सगळा प्रवास दिसेल. केस पांढरे झालेत, ते नैसर्गिकच आहे आणि रंगवायचा कंटाळा आला असेल तर सोडून दे ना. मनाजोगता हेअर कट करून घे. चेहऱ्यावर सुरकुत्या आल्यात कारण आपण केलेली आपल्या माणसांची काळजी, चिंता त्यातून डोकावतीये. थोडासा स्थूलपणा जाणवतोय, नो प्रॉब्लेम, येणाऱ्या दिवसात त्यावर आपण काम करूया. आता थोडं मनाला काय हवंय ते मात्र ऐक. पूर्वी गाणं शिकत होतीस ना, नंतर ते राहूनच गेलं. परत सुरू तर कर, सगळं ॲडजस्ट होईल. कितीतरी जणी ऑनलाईन डान्सचे क्लासेस सुरू करून डान्स शिकतायत. फेसबुकवर भरपूर जुने मित्रमैत्रिणी भेटतात, मस्त गप्पा मार, ताजी होऊन जाशील. इतके दिवस सगळ्यांसाठी सगळं करतेच आहेस, आता स्वतःसाठी काही कर ना.
आपण शाळेत असताना जसं अभ्यासाचं टाइमटेबल बनवायचो ना, तसं आता देखील बनव. त्यात तुझा व्यायाम, आहार, वाचन, छंद, आवडीनिवडी, सोशल मीडिया यांना आवर्जून जागा दे. अगं तू ठरवलंस की सगळे नक्कीच मदत करतील बघ. तो शाहरुख सांगतो ना, अगर किसी चीज़ को दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाती है. करून तर पहा. मित्रमैत्रिणींनो, तुमची स्वप्न, तुमच्या कल्पना प्रत्यक्षात उतराव्यात यासाठी तुम्ही काय करताय? जे पूर्वी करायचं राहून गेलंय ते करण्यासाठी आताचा क्षण हीच अपूर्व संधी आहे. तुमचे विचार, कल्पना आम्हाला ऐकायला नक्कीच आवडतील, तेव्हा नक्की शेअर करा कमेंट सेक्शनमध्ये. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअरही करा. आणि आता निरोप घेऊया. जगणं सुंदरच आहे, ते आणखीन सुंदर करायचं आहे आणि त्यासाठीच स्वस्थ रहा, व्यस्त रहा आणि अर्थात मस्त रहा. नमस्कार.